हाय मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा संक्रांतीचा दिवस म्हणजे भोगीचा दिवस. ह्यावेळी संक्रांत माझी खास आहे, कारण ती छत्तीसगडमध्ये आहे. माझ्या मिस्टरांची बदली होती, त्यामुळं ह्या वर्षी आम्ही छत्तीसगडमध्ये आहोत. खूप छान भाज्या भेटतात. भोगीचा डे होता आणि भोगीसाठी मस्तपैकी ताज्या ताज्या भाज्या घ्यायला मी सकाळ सकाळीच गेलेली. खूप छान भाज्या भेटतात बघा ना, कसले छान गाजर, हरभरा, वाटाणा, वाव, एवढे छान बाजार फुललेला ना. खूप छान भाज्या भेटतात तिथं छत्तीसगडमध्ये. छत्तीस प्रकारच्या भाज्या भेटतात. भोगीच्या दिवशी सकाळीच मी गेलेली, छान छान भाज्या घेतली, खरेदी केली मस्तपैकी. मग मिक्स भाजी करायची तयारी सगळी झाली. किती छान दिसतात बघा बिचारे शेतकरी सगळे, हे आदिवासी लोक आहेत, सगळे येतात भाजी घेऊन छान छान ताज्या शेतातली आणि इथं विकतात. किती छान आहे बघा पालक, मेथी, हरभरा. हे बघा छोटे छोटे असे शेतकरी येतात. कच्ची पपई, खूप वेगवेगळ्या पण भाज्या आहेत ज्यांची मला नावंसुद्धा माहीत नाही. खूप छान भेटतात. हा भेळवाला मध्येच किती छान भेळ बनवतोय. खूप छान वाटतं सकाळ सकाळी सात आठ वाजताचंही वातावरण आहे. हाय मैत्रिणींनो, आजची रेसिपी भोगी स्पेशल आहे. इथं मी सगळ्या प्रकारच्या भाज्या घेतल्यात, छान निवडून घेतल्यात, छान धुवून घ्यायच्या, कुकरमध्ये शिजवून घ्यायच्यात, थोडे शेंगदाणे घालायचे. इथं मसाल्याची तयारी. खोबरं थोडासा तुकडा घेऊन छान भाजायचा गॅसवरती. लसूण, खोबरं, कोथिंबीर, जिरे छान वाटून घ्यायचं मोठं मोठं. कढई स्वच्छ घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं, थोडं भरपूरच तेल घाला. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याचं मी फोडणी दिलेली आहे. कढीपत्ता साहजिकच हवा, खूप छान लागतो. तेल गरम करून छान असा तडका द्यायचा आहे, त्यामुळे छान मोहरी आणि जिरे भाजले पाहिजेत. नंतर इथं मी बारीक दोन कांदे चिरल्यात, ओला कांदा असेल तर छानच पातीचा. नंतर एक टॅमॅटो चिरला आहे, तो छान सोनेरी रंगावर भाजायचा आहे आपल्याला. तेल छान गरम झाले की मसाले खूप छान भाजतात. हे बघा किती छान भाजतंय, कलर तर किती छान दिसतोय एकदम. इथं मी भाज्या शिजवून घेतलेल्या, त्या स्मॅश करून घ्यायच्यात आपल्याला थोड्या थोड्या. हे पाणी ओतायचं नाही भाजीसाठी, ते पाणी लागणार आहे, ते महत्त्वाचं आहे पाणी भाजी शिजलेल्या. नंतर इथं तो मसाला मी वाटण केलेला आपण भाजायचा आहे छानपैकी. पाणी न टाकता वाटण करायचं आहे. मसाला असा करायचा आहे घरभर वास सुटला पाहिजे. खूप छान मसाला झालेला हा. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं मी इथं हळद घातलेली आहे. ध धने जिरे पूड दोन चमचे मी ॲड केलेले आहेत. आणि गरम मसाला, हा खरं बिर्याणी मसाला आहे, मला खूप आवडतो, मी प्रत्येक भाजीत थोडा तरी घालते, छान लागतो एकदम. थोडासा ॲड करायचा तो. आणि हा माझा तीन चमचे मी घरगुती मसाला घेतलेला आहे, माझ्या आईनं बनवला आहे स्पेशल, खूप छान लागतो हा मसाला, सातारी स्पेशल मसाला आहे. हे सगळे मसाले छान भाजून घ्यायचे, थोडीशी वाफ द्यायची आपल्याला या मसाल्यांना, थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मग छान मसाला तयार होतो. हे बघा वाफ दिल्या मी एक, खूप छान मसाला शिजला की छान भाजी तयार होते. व्यवस्थित परतून मसाले घ्यायचे, एकजीव शि चांगले शिजवून भाजून घ्यायचे. नंतर ती स्मॅश केलेली भाजी आपण याच्यात ॲड करणार आहोत. किती छान दिसते बघा हिरवीगार भाज्या, खूप छान फ्रेश भाज्या मिळतात तिथं छत्तीसगडमध्ये.
खूप छान भाजी झालेली, खूप टेस्टी भाजी झालेली. आपण शिजवलेल्या भाज्यांचं पाणी ह्याच्यात ॲड करणार आहोत. खूप त्याच्यामुळं टेस्ट छान येते. भोगीची भाजी खूप छान लागते, मिक्स भाजी आजची भाजी खूपच छान लागते, खूप छान झालेली. सगळ्यांनी मस्त खावा, स्वस्त राहावा. भोगीची शॉपिंग झाली, भाजी तयार झाली, मग रांगोळी तर हवीच, म्हणून मी मस्तपैकी अशी छान रांगोळी काढली दारात. मी रांगोळी खूप छान काढते असे सगळे मला म्हणतात. तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये रांगोळी छान आहे का. हे बघा, मी साधी सोपी काढल्या. हे आमच्या इथं सक्राती म्हणतात. सक्रातीमध्ये सगळं धान्य काढून ही रांगोळी छोटीशी मी भोगी स्पेशल काढलेली. हे खाऊची पानं आहेत, हळदी कुंकू तीळ घालून खूप छान रांगोळी आलेली. खूप छान वाटतं, सणवार असेल तर खूप छान वाटतं ना. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हॅपी संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.